जल जीवन मिशन योजनेअंतर्गत एक कोटी चाळीस लाखांच्या कामाचे बिल न मिळाल्याने सांगलीतील एक तरुण ठेकेदार हर्षल पाटीलने आत्महत्या करून आपले जीवन संपवले. आणखी किती ठेकेदारांनी आत्महत्या केली पाहिजे म्हणजे सरकार ठिकाणावर येईल? हर्षल पाटलांसारखे इतर ठेकेदारांचा राजकीय आणि आर्थिक खून होतील तेव्हा सरकारचे डोके ठिकाणावर येईल का? हर्षल पाटीलची आत्महत्या नाही तर सरकारने घेतलेला त्याचा बळी आहे, असे एक ना अनेक सवाल या निमित्ताने उपस्थित केले जात आहेत. सरकारच्या या चुकीच्या धोरणामुळे हर्षल पाटलांसारखे राज्यातील इतर ठेकेदारही संकटात आहेत. तेव्हा सरकार आणि प्रशासन यांनी ठेकेदारांची थकलेली बिले, वाढता कर्जाचा बोजा आणि त्यांचा मानसिक ताण लक्षात घेता देयके देण्यासंदर्भात सरकारने आवश्यक ती पावले उचलली पाहिजे. सांगलीतील हर्षल पाटील या तरुण ठेकेदाराने आत्महत्या का केली? त्यास कोण जबाबदार आहे? प्रत्येक बिलामागील टक्केवारीची पद्धत, राज्यातील इतर ठेकेदारांची स्थिती, त्यांची परिस्थिती नेमकी काय? एकूणच ठेकेदाराच्या आत्महत्येमागील निर्माण झालेले प्रश्न, प्रशासन आणि शासनाची नेमकी भूमिका काय, या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. सांगली येथील तरुण होतकरू कंत्राटदार हर्षल पाटीलने पैशांच्या चणचणीतून आपल्या शेतात गळफास लावून आपले जीवन संपवले. या घटनेने संपूर्ण राज्यभर हळहळ व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर राज्यातील इतर कंत्राटदारांमध्ये भीती निर्माण झाली आहे. तेव्हा हा तरुण कंत्राटदार हर्षल पाटील नेमका कोण, असा प्रश्न तुम्हाला सर्वांना पडलाच असेल. तेव्हा आपण हर्षल पाटील कोण आहे हे जाणून घेऊया. त्याने का आत्महत्या केली, आत्महत्येमागील कारण काय, त्या आत्महत्यानंतर शासनाची आणि प्रशासनाची नेमकी भूमिका काय, या संदर्भात आपण सविस्तर या ठिकाणी पाहणार आहोत. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी गावाचा रहिवासी असलेला पस्तीस वर्षीय हर्षल पाटील हा कंत्राटदार होता. महाराष्ट्र शासनाने जल जीवन मिशन योजनेअंतर्गत राज्यात हर घर जल ही योजना सुरू केली होती. मात्र या योजनेअंतर्गत पूर्ण झालेल्या कामांचे देयके देण्यासाठी शासनाकडे गेल्या वर्षभरापासून निधी उपलब्ध नव्हता. हर्षल पाटील याने या जल जीवन मिशन योजनेअंतर्गत एक कोटी चाळीस लाखांचे काम केले होते.
त्याची एक कोटी चाळीस लाखांची बिलं शासनाकडे प्रलंबित होती. तसंच सावकार आणि आर्थिक लोकांकडून हर्षल पाटीलने जवळपास पासष्ट लाखांचे कर्ज घेतले होते. त्यामुळे आर्थिक विवंचना व घेणेकरांचा तगादा यातून हर्षल पाटीलने आत्महत्या करून आपले जीवन संपवले. पाठीमागे पत्नी, लहान मुलगी, वयोवृद्ध आई वडील आणि दोन भाऊ यांना पाठीमागे सोडून आपले जीवन त्यांनी संपवले. दरम्यान हर्षलने कर्जबाजारीपणातून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. या प्रकरणावरून विरोधकांनी सरकारला चांगलेच धारेवर धरले आहे. विरोधकांचे ते कामच आहे. विरोधकांना तर राजकारण करायचेच असते, पण हर्षल पाटीलच्या पाठीमागे असलेला त्याचा परिवार हे दुःख आयुष्यभर मनावर ठेवून जगणार आहेत हे तर नक्कीच. तसेच हर्षल पाटीलच्या आत्महत्येनंतर या प्रकरणामुळे संपूर्ण राज्यातील कंत्राटदार भीतीच्या सावटाखाली जगत आहेत. एकीकडे महामार्गाच्या कामांमध्ये कोट्यवधींचा भ्रष्टाचार होत असताना दुसरीकडे तरुण होतकरू कंत्राटदार आत्महत्या करतोय, ही बाब निश्चितच चिंताजनक आहे. हर्षल पाटील या तरुण कंत्राटदाराची आत्महत्या नाही तर सरकारने घेतलेला बळी असून या संदर्भात सरकार विरोधात कारवाई का करण्यात येऊ नये असा सवाल विरोधकांनी उपस्थित केला आहे. या घटनेने सरकारचे डोळे उघडतील काय का आणखी किती कंत्राटदारांच्या आत्महत्या झाल्यानंतरच सरकार ठिकाणावर येईल, त्यानंतरच राज्यभरातील इतर कंत्राटदारांची बिले दिली जातील काय अशी अपेक्षा राज्यभरातील कंत्राटदारांनी व्यक्त केली आहे. सुमारे नव्वद हजार कोटीहून अधिक रुपयांची बिलं थकीत आहेत. हजारो कंत्राटदार ही बिलं मिळण्याची वाट पाहत आहेत. त्यांनी हर्षलप्रमाणे मार्ग निवडला तर त्या कंत्राटदारांचा गेलेला जीव सरकार परत देणार आहे का? राज्यातील शेतकरी आणि विद्यार्थ्यांचा आत्महत्येचा प्रश्न बिकट झालेला असताना आता व्यावसायिक आणि कंत्राटदार शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे आत्महत्येचा मार्ग स्वीकार स्वीकारित आहे. ही बाब संतापजनक तितकीच चिंताजनक देखील आहे. याशिवाय विरोधकांनी सरकारला चांगले धारेवर धरले आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोंडस योजना राबवायच्या, त्यात पैसा वाटायचा आणि कामं झालेली देयके प्रलंबित ठेवायची, कंत्राटदारांना त्रास द्यायचा, त्यातून अशा घटना घडल्याशिवाय राहणार नाही. सरकारने तातडीने या संदर्भात निर्णय घेऊन राज्यातील कंत्राटदारांना आपली बिले तातडीने देण्याची कार्यवाही करावी अशी विरोधकांनी मागणी देखील केलेली आहे. हर्षल पाटीलच्या आत्महत्येच्या घटनेनं संपूर्ण राज्यातील कॉन्ट्रॅक्टरांनी आंदोलने करून हर्षल पाटीलला श्रद्धांजली वाहून जिल्हा प्रशासनाला निवेदने दिलेली आहे. राज्याप्रमाणेच धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने देखील तरुण होतकरू कंत्राटदार हर्षल पाटीलला श्रद्धांजली वाहून जिल्हा प्रशासनाला एक निवेदन दिले. या निवेदन दिल्यानंतर पदाधिकाऱ्यांनी जी चिंता व्यक्त केली ती अतिशय गंभीर स्वरूपाची आहे. शेतकऱ्यांप्रमाणेच आम्हाला देखील आता आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही अशी खंत त्यांनी यावेळी व्यक्त केली. शासनाने या सर्व बाबींचा तातडीने निर्णय घेऊन उर्वरित प्रलंबित असलेली बिलं देयके दिले तर भविष्यात होणाऱ्या आत्महत्या या थांबतील अशी चिंता देखील व्यक्त केली जात आहे.
चौदा महिन्यापासून सर्व शासकीय ठेकेदार निधी अभावी सरकारकडे रेटा लावून, पण सरकार इतकं निगरगट्ट झालंय, त्यांना कोणी मेलं काय, राहिलं काय, गेलं काय याची काही त्यांना सुतराम शक्यता नाही. आम्ही गेल्या चीफ इंजिनियरकडे निवेदन दिले, मंत्रालयात सेक्रेटरींकडे दिलं, चीफ सेक्रेटरींकडे दिलं, मुख्यमंत्र्यांकडे पाठवलं, बांधकाम मंत्र्यांकडे पाठवलं, ट्रायबल मिनिस्टरकडे पाठवलं व शहराच्या आमदारांनी भाग घेतला. मागच्या तीन महिन्यापूर्वी ते आम्हाला घेऊन गेले होते. पण त्यांचंही म्हणणं असं आहे, हा पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे, हा नुसता धुळे जिल्ह्यापुरता मर्यादित नाही आहे. तर आम्ही शासनाला एकच विनंती करतोय की ही अशी घटना जी घडली आता ही दोन दिवसापूर्वी, अशा याला तुम्ही काही ना काही तुम्ही मनावर घ्या थोडीफार, नाही जनाची तर मनाची असेल तर, आणि काहीतरी तो ज्याचा एक रुपया त्याला आठ आणे तरी द्या, कमीत कमी त्याला जीवदान तरी भेटेल, नाही तर रस्त्यावर देशोधडीला लागेल. शेतकऱ्यांनंतर कॉन्ट्रॅक्टरांचा नंबर आहे.
हे बघा, मी आत्ताच त्या गोष्टीमध्ये तपास केल्यानंतर आता लक्षात आलेलं आहे की हर्षल पाटील त्यांचं नाव आहे, तांदळी तालुका वाळवा इथल्या बाबतीमध्ये ही बातमी आलेली आहे, पण त्यांच्या नावावर कुठलंच काम नाही, त्या योजनेवर कुठलंच बिल पेंडिंग नाही. एखाद्या वेळेस त्यांनी सबलेट काम घेतलेलं असावं, पण त्याची नोंद जिल्हा परिषदकडे नाही. जिल्हा परिषदेच्या सीओंशी आमच्या कार्यालयातून संपर्क झालेला आहे. मी स्वतः कार्यकारी अभियंत्यांशी बोललेलो आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की त्यांचा या गोष्टीमध्ये कुठलाही संबंध नाही आहे. सबलेट काम केलं असेल तर ते आम्हाला माहीत नाही. पण आणि बिलं थकीत दिले आम्ही स्वीकारतो ना, हे तर विधानसभेच्या सभागृहात आम्ही स्वीकारलं आहे. पण ही स्थिती एकट्या महाराष्ट्र राज्याची नाही आहे, देशाची आहे. आणि अडतीसशे कोटी रुपयाच्या वरती आम्ही आमचा प्रस्ताव वित्त खात्याकडे दिलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाशी, माननीय उपमुख्यमंत्री महोदयाशी बोलणं झालेलं आहे. ते काम करणार आहे पुढच्या काळामध्ये, तर त्यामुळे थोडं थांबावं लागेल. इतके कामं जे पैसे दिले आणि पुढचे पैसे मिळणार नाही, पण आता शेवटी सरकार आहे, थोड्या गोष्टी मागं पुढे होत असतात. पण याचा बबाल यांनी करू नये एवढीच आमची विनंती आहे.
आमच्याकडे वर्क ऑर्डर आहे, त्याच्या कोण शिलावर त्या संबंधित व्यक्तीचं नाव आहे, त्यांनी कामं केलेले, मोठमोठी कामं केलेले
मोठमोठी कामं जेव्हा निघतात त्याच्यात अनेक अडी अडचणी असतात, अटी असतात, त्या अटी लहान ठेकेदार पुरे करत नाही, म्हणून तो मोठ्या ठेकेदारांच्या नावावर काम करून आपले उदरनिर्वाह करत असतो. म्हणून ते तो ठेकेदार झाला नाही असं काम त्यानेच केलेलं आहे, हे प्रूफ झालेलं आहे. डिपार्टमेंट सुद्धा म्हणतं की त्यांनी केलेलं आहे, कोण शिलेवर त्याचं नाव आहे. तरी जर तुम्ही काहीतरी पळवाट म्हणून जर सांगत असाल की तो ठेकेदार नव्हता, तो सबलेटर होता, जो बी होता, त्याने शासनाचं काम केलं आहे, त्याला शासनाकडनं पैसा हवा होता. ही साधी गोष्ट होती, त्याला पर्याय शोधू नका.
आणि शेती विकून केलंय ना.
हर्षल पाटील याची आत्महत्या ही केवळ एक वैयक्तिक दुःखद घटना नाही, तर हा एक इशारा आहे. तेव्हा राज्य शासन, प्रशासन आणि समाजाने ही गोष्ट गांभीर्याने घेणं अत्यंत गरजेचं आहे.